नमस्कार, माय मराठीच्या सर्व दर्शकांचं आजच्या दुपारच्या विशेष लाईव्हमध्ये मी सहर्ष स्वागत करतो. मित्र हो, मराठीमध्ये एक म्हण आहे की गाव घर फिरले की घराचे वाशे फिरतात. आपली जवळपास प्रत्येकाला ही म्हण माहिती असेल. ही म्हण आठवण्याचं कारण आहे राज्याचे माजी मुख्यमंत्री, Congress चे माजी प्रदेशाध्यक्ष तथा ऐन लोकसभा निवडणुकीच्या तोंडावर Congress पक्ष सोडून भारतीय जनता पक्षामध्ये प्रवेश केलेले अशोकराव चव्हाण. होय मित्र हो, अशोकराव चव्हाणांवरचा हा तिसरा व्हिडिओ. आणि अशोकराव चव्हाणांना घेऊन ही म्हण आठवण्याचं कारण असं आहे की जे अशोकरावांसोबत सावलीसारखे राहायचे, जे डावे उजवे हात म्हणून मिरवायचे, जे अशोकराव चव्हाणांसाठी आपला प्राण तळहातावर घेऊन त्यांचा शब्द झेलायचे, असे काही सहकारी ज्यावेळेस अशोकरावांनी भाजपमध्ये प्रवेश केला त्यावेळी ते थांबले. पण आता मात्र हेच अशोकरावांचे एक एक सहकारी त्यांच्यापासून दूर जात आहेत, Congress मध्ये प्रवेश करत आहेत. ती यादी रोज वाढतेच आहे. अगदी आजची नावं जर बघितली, ऐकली तर मनोहर पाटील, माजी महापौर जयश्री पावडे, अजून कितीतरी नावं घेता येतील, पण सगळ्यात आश्चर्यजनक नावं आहेत दोन. एक मिनल खतगावकर आणि दुसरं नाव ऐकून तर तुम्हाला खोटं वाटेल की असं होऊ शकते का, तर होय मित्र हो, दुसरं नाव आहे DP Sawant. बघा आहे की नाही कमाल. DP सावंतांनी Congress कडे नांदेड उत्तरसाठी उमेदवारी मागितलेली आहे. आजची घटना आहे. आता DP Sawant हे मूळचे तिकडले साताऱ्याचे वगैरे कोकणातले कुठले तरी आहेत. अशोकरावांचे वर्गमित्र पुन्हा मित्र झाले. अशोकरावांनी त्यांना नांदेडला घेऊन आले, जे मराठवाड्यात नव्हे महाराष्ट्रात नावाजलेलं महाविद्यालय यशवंत महाविद्यालय, त्याचे सर्वे सर्वा बनवलं त्यांना. त्यांनी हे कॉलेज ते उत्तम प्रकारे चालवलं. फार मोठं युनिट आहे, 7-8 हजार स्ट्रेंथ असलेलं.
त्या DP सावंतांना नांदेड उत्तरमधून यापूर्वी उमेदवारी दिली. DP Sawant निवडून आले, आमदार झाले. आमदार झाल्यानंतर राज्यमंत्री झाले. त्या DP सावंतांनी आज काँग्रेसकडे उमेदवारी मागून अशोक चव्हाणांची साथ सोडण्याचा निर्णय घेतलेला आहे. हे तुम्हाला म्हणजे प्रत्येकालाच, मला तुम्हाला प्रत्येकालाच हे खोटं वाटतं, हे केवळ असे की असं होऊ शकतं का, पण ते झालेलं आहे मित्र. आणि दुसरं जे नाव आहे मिनल खतगावकर, ह्या दोनच नावांची आपल्याला जास्त चर्चा करायची आहे. अशोक चव्हाणांची सख्खी बहीण माजी खासदार माजी मंत्री भास्करराव पाटील खतगावकर यांना दिलेली आहे. म्हणजे खतगावकर हे त्यांचे दाजी किंवा भाऊजी, प्रत्येक भागामध्ये वेगवेगळे म्हणतात, म्हणजे बहिणीचे मिस्टर, आणि त्यांच्या सुनबाई म्हणजे मिनल खतगावकर यांनीही बंडाचं निशाण आज उगारलेलं आहे, उपसलेलं आहे. त्या म्हणतात की पक्षासाठी म्हणून मी दोन वेळेस थांबले, पण आता मला पक्षाचा विचार करण्याची स्वतःचा विचार करावा लागेल. बिलोली निवडणूक विधानसभेची निवडणूक लढवावी लागेल. बघा किती आश्चर्यकारक नाव आहेत. आणि ही यादी इतकी मोठी आहे आणि भविष्यामधले सुद्धा संभाव्य नाव इतके आहेत की अशोक चव्हाणांसोबत काँग्रेसमधला जुना कुणीच राहणार नाही की काय, अशी परिस्थिती आहे. याचा अर्थ अशोक चव्हाणांचं भाजपमध्ये जाणं या काँग्रेसी विचारांच्या लोकांना पटलेलं नाही, रुचलेलं नाही, पचलेलं नाही, त्यांना तिथलं वातावरण सूट होत नाही. नाही, आम्ही काँग्रेसच्या वातावरणात राहिलेलो, सर्व धर्म समभाव, आणि हे काय सुरू आहे, उठलं की एका जातीला कुठल्या तरी धर्माला हे बोलायचं, हे असलं वागणं, हे त्यांना रुचत नाही, पचत नाही, म्हणून ते अशोकरावांची साथ सोडून परत आपल्या स्वघरी काँग्रेसमध्ये येऊन सक्रिय होत आहेत. आता हा झाला एक भाग. मला जेवढे अशोकराव कळतात, मला जेवढं नांदेडचं राजकारण कळतं ते तुम्हाला सांगतो, माझं मत सांगतो, तुम्हाला तोही धक्का बसेल. मला असं वाटतंय की या लोकांना पुढे पाठवून अशोक चव्हाण हे लवकरच काँग्रेसमध्ये येतील. हे मी माझं मत सांगतोय, मला कुठल्या अधिकृत माहिती नाही, पण मला जेवढं कळतंय, कारण माझं मन सांगतंय की मिनल खतगावकर, DP Sawant, हे मनोहर पाटील, जयश्री पावडे ह्या अशोक चव्हाणांना सोडू शकतात, कल्पना तरी करू शकतात, तर नाही. तर मला असं वाटतंय की अशोक चव्हाणच यांना पाठवत आहेत की आता बस झालं, उबग आला, तुम्ही चला, तू चल मै आई म्हणल्यासारखं, तुम्ही चला, मीही येतोय, आपलं भाजपमध्ये काही बसणार नाही, हे लोकांना आवडणार नाही ना आपल्या मनालाही आवडणार नाही. अर्थात पुन्हा काँग्रेसमध्ये अशोकराव चव्हाण आल्यानंतर काँग्रेसप्रेमी लोक त्यांना स्वीकारतात की नाही हा भाग आलहिदा, हा भाग वेगळा, पण ही नावं बघितल्यानंतर मला असं वाटतंय की अशोक चव्हाण पुन्हा स्वगृही परतण्याच्या तयारीत फुल्ल लागलेले आहेत आणि कदाचित विधानसभा निवडणुकीच्या अगोदर अशोक चव्हाण आपल्याला पुन्हा काँग्रेसमध्ये सक्रिय झालेले दिसतील, हे माझं स्वतःचं मत आहे.
कारण इतका प्रचंड विरोध झाला जे अशोक चव्हाणांना लोकांनी तळहाताच्या फोडाप्रमाणे जपलं नांदेडकरांनी. लोकसभा निवडणुकीमध्ये गावागावामध्ये त्यांचा जो विरोध सुरू झाला, त्यांना गावबंदी करण्यात आली, पोलिसांचं बळ घेऊन ते गावात गेले तर पुन्हा मग लोकांनी घराची दारं बंद करून घेतली, प्रेतयात्रा काढल्या आणि लोकसभा झाल्यानंतर सुद्धा लोकांचा राग कमी झाला नाही, तर त्यांच्या पत्नीला आणि मुलीला सुद्धा हे भोगावं लागत आहे. त्यांना प्रत्येक गावात गेल्यानंतर अडवलं जात आहे की तुम्ही अगोदर आमच्या आरक्षणाचा काय तो प्रश्न मिटवा आणि नंतरच गावात प्रवेश करा, तोपर्यंत आमच्या गावात यायचं नाही, असं म्हणण्याचं धाडस तिथले ग्रामस्थ करत आहेत. ह्या सगळ्यांचा उबग म्हणून मला असं वाटतंय DP Sawant, Minal Khatgaonkar, ते पावडे, पाटील हे नाव पाहिल्यानंतर की हे अशोक चव्हाणांचीच खेळी असेल की आता आपलं बस झालं, इथं काय आपला निभाव लागत नाही, आपलं मन रमत नाही, तुम्ही चला मी तुमच्यासोबत येतो. नाहीतर DP Sawant एवढी हिंमत करतील, मिनल खतगावकर एवढी हिंमत करतील. हे अशी नावं बघितल्यानंतर आश्चर्य वाटायला लागले. 2-4 दिवसापूर्वी आणखी एक त्यांचे सहकारी काँग्रेसमध्ये आले. हे सगळे प्रकार पाहिल्यानंतर माझं मत असं बनलेलं आहे की अशोक चव्हाण हे पुन्हा काँग्रेसमध्ये येण्याच्या तयारीत त्यांनी तयारी सुरू केलेली आहे. आपल्या जीवाभावाच्या सहकाऱ्यांना पाठवत आहेत. काँग्रेसचे कोणते तरी नेते म्हणालेही होते की थोडे दिवस थांबा, अशोकराव पुन्हा येतील. तर माझंही मत तेच बनतंय आता की अशोकराव चव्हाण लवकरच काँग्रेसमध्ये सक्रिय होतील, प्रवेश करतील आणि पुन्हा नव्या जोमानं कामाला सुरुवात करतील. मित्र, तुम्हाला काय वाटतंय? DP Sawant, Minal Khatgaonkar हे नाव ऐकून तुम्हाला असं तर वाटत नाही की अशोकरावांचीच चाल असेल, अशोकरावांनीच त्यांना पुढे पाठवलं असेल? ज्यावेळी हा व्हिडिओ बघाल आपली मतं खाली कमेंट बॉक्समध्ये नोंदवा. जी आपली चांगली मतं आहेत, शक्य झालं तर रात्रीच्या लाईव्हमध्ये घेतो, थांबतो. जय जगत, जय शिवराय, जय संविधान. नमस्कार, धन्यवाद.